DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
1500 मतांनी निवडून आले म्हणून मंत्रीपद मागायचं का? दिलीप वळसेंचा कार्यकर्त्यांना टोमणा. साहेब, मंत्रीपद पाहिजे असा आग्रह कार्यकर्त्यांनी धरला. यावर दिलीप वळसे पाटलांनी अतिउत्साही कार्यकर्त्यांनाच टोमणा हाणलाय. विधानसभेला 1500 मतांनी विजय झालाय म्हणून मला मंत्रीपद द्या अशी मागणी पक्षाकडे करायची का, असा खोचक टोमणाच वळसे पाटलांनी अतिउत्साही कार्यकर्त्यांना लगावलाय. आंबेगाव विधानसभेतून वळसेंना शरद पवार गटाचे देवदत्त निकमांनी कडवी झुंज दिली. या निसटत्या विजयानंतर वळसेंनी आज आभार मेळावा आयोजित केला होता. दरम्यानच्या काळात झालेल्या मंत्रिमंडळ विस्तारात वळसेंची वर्णी लागली नाही, त्यामुळे या आभार मेळाव्यात एका अतिउत्साही कार्यकर्त्यानं साहेब आपल्याला मंत्रीपद हवं असा आग्रह धरला, तेव्हा वळसेंनी सरसकट सर्वांना चिमटा काढलाय.
मंत्रीपद पाहिजे. काय काय सांगू, 1500 मताने निवडून आलोय, मला मंत्री करा.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.